माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू वीर पहारीया यांची प्रमुख भूमिका असलेल्या स्काय फोर्स या चित्रपटाचं सोलापुरात शिखर फाउंडेशनच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
अक्षय कुमार आणि वीर पहारीया यांची प्रमुख भूमिका असलेल्या स्काय फोर्स हा चित्रपट शुक्रवारी जगभरात प्रदर्शित झाला. या चित्रपटातून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू वीर पहारीया यांचे हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण होत असून सोलापुरात शुक्रवारी शिखर फाउंडेशन आणि तन्वीर शेख मित्र परिवाराच्या वतीनं वीर पहारीया यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करण्यात येऊन जल्लोषात स्काय फोर्सचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान यावेळी राज सलगर आणि शिखर फाउंडेशनच्या सदस्यांनी देशभक्तीपर चित्रपट सर्वांनी सहकुटुंब पाहावा असं आवाहन केलं.
आज देशाचे नेते, आमचे नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचे नातू श्री वीर पहारीया यांचं एक हिरो म्हणून चित्रपटसृष्टीमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचा हा पहिलाच पिक्चर आहे. तसं देशसेवेचं बाळकडू त्यांना घरातून मिळालेलं आहे, कारण देशाची सेवा करत असताना विविध पदं भूषवत मान्य सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत वाढलेले वीर पहारीया यांना चित्रपटाचे विषय निवडत असताना इतर विषय तरी निवडता आले असते, परंतु देशसेवेवर देशाभिमान वाढला पाहिजे लोकांचा, युवकांचा. त्या दृष्टिकोनातून 1965च्या भारत पाकिस्तान युद्धा संदर्भातला भारताची पहिली एअर स्ट्राईक असलेला टी विजय कृष्णन स्क्वॉड्रन लीडर यांची भूमिका त्यांनी निभावलेली आहे या चित्रपटामध्ये. तर देशसेवेचं बाळकडू इतर लोकांना मिळावं, त्याचं अनुकरण लोकांनी केलं पाहिजे. ज्या लोकांनी, ज्या शहीदांनी या देशासाठी आपलं रक्त सांडलं आहे त्यांना आजची पिढी, येणारी पिढी विसरली नाही पाहिजे. हा उद्देश, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या चित्रपट साईन केला व या चित्रपटात ते काम करतात.
आज स्काय फोर्स पिक्चरचा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. हा चित्रपट ह्या सोलापूरच्या नातवानी पहिल्याच चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल टाकलेला आहे. मला गर्व वाटतोय, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब या देशाच्या देशसेवेमध्ये गृहखाता चोख आणि प्रामाणिकपणाने पार पाडल्या आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या नातूनी देखील आज देशासाठी एक चांगला भूमिकेत समोर आलेत. प्रेक्षकांच्या भेटीसाठी आज वीरदादानी आलं तर एक सोलापूरचा नातू देखील आहे आणि आमच्या सक्का मोठा भाऊ देखील आहे असं आम्हाला वाटतोय. आणि सोलापूरच्या या शहरामध्ये आज या चित्रपटाचा आम्ही जोरदार अशा पद्धतीनं स्वागत.